शेतकरी मित्रांनो, सध्या टीव्हीवर आणि मोबाईलवर एकाच बातमीची चर्चा जोरात सुरू आहे, ती म्हणजे भारत आणि अमेरिकेत झालेला नवीन व्यापार करार. सरकार म्हणतंय हा करार ऐतिहासिक आहे, देशाचा फायदा होईल. पण थांबा, या गोड बातमीमागे एक कडू सत्य दडलेलं आहे का? कारण या कराराची जी दुसरी बाजू समोर येते ती पाहून आपल्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या मनात धडकी भरली आहे. अमेरिकेचा स्वस्त शेतीमाल जर भारतात आला तर आपल्या सोयाबीन, मका आणि दुधाला भाव मिळणार का? की आमचा शेतकरी पुन्हा कर्जाच्या खाईत जाणार? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाच भारत अमेरिका करार अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत आणि त्याचा तुमच्या आमच्या खिशावर काय परिणाम होणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजकरिता आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, झालं असं की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठी घोषणा केली. त्यांनी सांगितलं की भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवरचा टॅक्स कमी केला आहे आणि अमेरिकेतून भारतात येणाऱ्या वस्तूंवरचा टॅक्स, ज्याला आपण आयात शुल्क म्हणतो, तो आता 18% खाली आणला आहे. वरवर पाहता हे चांगलं वाटतंय, व्यापारासाठी हे उत्तम आहे, पण यातली मेख अशी आहे की या करारामुळे अमेरिकेत तयार होणारा शेतीमाल भारतात येण्याचे दरवाजे उघडू शकतात आणि इथेच खरी गडबड आहे. आता तुम्ही म्हणाल, अमेरिकेचा माल आला तर काय बिघडलं? तर लक्ष देऊन ऐका. अमेरिकेतली शेती आणि आपली शेती यात जमीन आसमानचा फरक आहे. अमेरिकेतला शेतकरी हजारो एकरवर शेती करतो. त्याला तिथलं सरकार भरमसाठ सबसिडी अर्थात अनुदान देतं. त्यांच्याकडे मॉडर्न मशिनरी आहे. थोडक्यात काय तर तिथं शेती हा एक उद्योग म्हणून गणला जातो. आणि आपला भारत, आपला शेतकरी आजही पावसाच्या भरवशावर आहे. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, तर कधी बाजारात भाव नाही. आपल्या शेतकऱ्याच्या पाठीवर कर्जाचं ओझं आहे, तर अमेरिकन शेतकऱ्यांच्या पाठीशी तिथल्या सरकारची मजबूत आर्थिक ताकद आहे. आता तुम्ही विचार करा, जर अमेरिकेचं स्वस्त सोयाबीन, स्वस्त मका, स्वस्त डाळी आणि तिथली दूध पावडर आपल्या भारतात आली तर आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला कोण विचारणार? बाजारात आवक वाढली की भाव पडतात, हा साधा नियम आहे. जर बाहेरचा माल स्वस्तात मिळू लागला तर आपल्या शेतकऱ्याला मातीमोल भावाने पीक विकावं लागेल. आपली MSP अर्थात हमीभाव व्यवस्था सुद्धा यामुळे धोक्यात येऊ शकते, अशी भीती तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. याचमुळे शेतकरी नेते आणि जाणकार मंडळी आक्रमक झाली आहेत. शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी तर स्पष्ट सांगितलंय की हा करार म्हणजे भारतीय शेतकऱ्यांच्या मृत्यूला दिलेली परवानगीच आहे. त्यांच्या मते यामुळे साखर कारखाने, दूध उत्पादक आणि सामान्य शेतकरी देशोधडीला लागेल. फक्त मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांना याचा फायदा होईल.
दुसरीकडे शरद पवार साहेबांनी सुद्धा सरकारला सावध केलंय. ते म्हणतात की अमेरिका एक ताकदवान देश आहे, जर त्यांनी त्यांचा शेतीमाल आपल्या माथी मारला तर आपल्या कृषी क्षेत्राचं वाटोळं होईल. तर विजय जावंधिया सरांनी सुद्धा इशारा दिलाय की हे थांबवलं नाही तर डेअरी उद्योग आणि शेती संपून जाईल. मित्रांनो, अर्थात सरकारची बाजूसुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सांगितले की या करारामुळे भारतीय कृषी आणि दुग्ध व्यवसायाला संरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. यातून लघु उद्योगांना संधी मिळतील असं सरकारचं म्हणणं आहे. पण मंडळी, दुधाने तोंड पोळलं की माणूस ताक सुद्धा फुंकून पितो. आपल्या शेतकऱ्याची आजची अवस्था पाहता परदेशातील स्वस्त मालाशी स्पर्धा करण्याची ताकद आज आपल्यात आहे का, हा मोठा प्रश्न आहे. सरकारने हा करार करताना शेतकऱ्यांचा विचार नक्कीच केला असावा अशी आपण आशा करूया. पण एक नक्की, जर अमेरिकन माल आपल्या मंडईत आला तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तुम्हाला काय वाटतं शेतकरी मित्रांनो, अमेरिकेच्या शेतीमालाला भारतात परवानगी मिळायला हवी का? यामुळे आपला फायदा होईल की नुकसान? तुमचं मत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गोष्टीची कल्पना येईल. सोबतच अशाच शेतीविषयक आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आपलं Aman Mohanawale यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर आपली काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.